राम राम मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत एका भन्नाट स्टार्टअपची कथा, ज्याने महाराष्ट्राच्या मातीतून उगम पाहून महाराष्ट्रातच नाही तर देशभर स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. ही गोष्ट आहे गारवा मशीन या स्टार्टअपची, जी सात मित्र आणि त्यांच्या सरांनी मिळून सुरू केली. गारवा मशीन ही कंपनी रसवंती मशीन म्हणजेच शुगरकेन ज्यूस मशीन तयार करते. विशेष म्हणजे या मशीनची संपूर्ण निर्मिती त्यांच्या स्वतःच्या कंपनीत केली जाते, ज्यामुळे गुणवत्ता आणि टिकाव यावर संपूर्ण नियंत्रण राहते. यांची खासियत म्हणजे कमी गुंतवणुकीत टिकाऊ आणि विश्वासार्ह मशीन उपलब्ध करून देणं. ग्राहकांच्या गरजेनुसार योग्य मशीन तयार करून देण्यात त्यांचा हातखंडा आहे. या स्टार्टअपने केवळ व्यवसाय सुरू केला नाही तर शेकडो युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. त्यांच्या मेहनतीने आणि उत्तम गुणवत्तेमुळे या मशीनची विक्री महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात केली जाते. आणि हो, अशा प्रेरणादायी प्रवासांसाठी उद्योग मार्गला फॉलो करायला विसरू नका.